दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर गावातील शेतकरी बिळेणी हिरकुर यांची 1.5 एकर शेती सीना नदीच्या वाढलेल्या प्रवाहात वाहून गेली. जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदीला पूर आला असून त्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. बिळेणी हिरकुर यांनी बंधारा ठेकेदारांच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळेच शेती वाहून गेल्याचा आरोप केला आहे. या घटनेमुळे त्यांना मोठा आर्थिक तोटा झाला असून प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी त्यांनी केली आहे.
माझं नाव बिळेनी बनशेत हिरकूर, राहणार हत्तूरगाव, मुक्काम पोस्ट, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आणि हे सीना नदीच्या बाजूला माझं क्षेत्र आहे. माझे क्षेत्र एकूण 2.5 एकर आहे आणि हे सर्वसाधारणतः 1.5 एकरपर्यंत माझं शेत वाहून गेलेलं आहे पाण्यात आणि खूप मोठं नुकसान झालेलं आहे. पाण्यामुळं माती बी वाहून गेलेलं आहे. सर्वसाधारण माझ्या अंदाजानं 20 ते 22 फूट खोल गेलेलं आहे माती सगळं उकरून आणि रान बी 1.5 एकर रान गेलेलं आहे आणि आत 5 पाईपलाईन आहे आणि 5 मोटर वाहून गेलेलं आहे. केबल तुम्ही बघू शकता, पाईपलाईन आणि केबल वरच दिसतंय, पाण्यात वाहून गेलेलं आहे आणि लय मोठं नुकसान झालेलं आहे. आणि सरकारने काय तर नियोजन करून मदत करावं आम्हाला. काय
याबाबत काय बंधारा अधिकाऱ्यांच्या अगोदर काय तुमचं बोलणं शेती
बोलणं झालंय, वारंवार वारंवार बोलणं झालंय. उन्हाळ्यापासून सांगवलं की बाबा हे तुम्ही पिचिंग काम करून घ्या, नाहीतर पावसाळ्यात लय अडचण आहे. त्याने लक्ष दिलं नाही आणि पिचिंगचं काम सोडून त्याने मध्येच काम केलेलं आहे आणि ह्या कडेला त्या कडेला पिचिंग काम केलं नाही, मध्येच काम केलं म्हणून हे थोडं नुकसान झालेलं आहे. बघू शकता पलीकडे बी कातरलेलं आहे, वडपाळ साईडला बी कातरलं आहे आणि जास्तीत जास्त इकडं आपल्याकडं झाडं बिडं काय आधार नसल्यामुळे, झाडं बिडं आधार नसल्यामुळे इकडे जास्त कातरलेलं आहे आणि तिकडे पलीकडे जरा झाडामुळं आधार असल्यामुळे तिकडे जास्त गेलं नाही आणि अजून सुद्धा एकर 1.5 एकर रान जाऊ शकते.